उरण शहरात सर्व सामाजिक संस्था, पत्रकार, प्रतिष्ठित नागरिक, शालेय विद्यार्थी यांच्यासह आपण आज एक रॅली आयोजित केलेली आहे. आपला संकल्प आहे की संपूर्ण शहर, उरण शहर हे नशामुक्ती आपण करणार आहोत.
ड्रग्ज नको! ड्रग्ज नको! ड्रग्ज नको! ड्रग्ज नको! मुलांचा नारा, नशामुक्त उरण सारा.
सावलीमध्ये घ्यायचा प्रयत्न करा.
टी.पी. गायके सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे विद्यार्थ्यांचं छोटीशी रॅली.
मुलांचा नारा, नशामुक्त उरण हमारा. आई, मुलांचा नारा, नशामुक्त उरण सारा.
यापुढे आपण पूर्ण नशाचे अंमली पदार्थ विकणार नाही, तसेच आदरणीय पोलीस आयुक्त नवी मुंबई श्री मिलिंद भारंबे सर यांनी नवी मुंबई शहर नशामुक्तीचं जे धोरण आल्यापासून अवलंबलेलं आहे, त्याचाच एक भाग म्हणून आपण उरण शहरात सर्व सामाजिक संस्था, पत्रकार, प्रतिष्ठित नागरिक, शालेय विद्यार्थी यांच्यासह आपण आज एक रॅली आयोजित केलेली आहे. आपला संकल्प आहे की संपूर्ण शहर, उरण शहर हे नशामुक्ती आपण करणार आहोत. बाहेरून जे ड्रग्ज येते या बाबतीत नवी मुंबई क्राईम ब्रँचनी मोठी कारवाई केलेली आहे. आपल्याकडे विकणारे कमी आहेत, परंतु नशा करणारे लोक पीरवाडी दर्गा, विमला तलावच्या बाजूला अशी माहिती मिळाल्यामुळे आपण 110 कोकटा आणि जवळजवळ 35 नशा करणारे, अंमली पदार्थाची नशा करणाऱ्या लोकांवर कारवाई केलेली आहे. यापुढे आपण पूर्ण नशाचे अंमली पदार्थ विकणारे तसेच नशा करणाऱ्या लोकांवर सतत कारवाई करून नवी मुंबईचे उरण शहर हे नशामुक्त करणार.